भांडूपमध्ये गुरखा कंपाऊंडच्या शेजारील इनायतनगर परिसरातील रहिवाशांवर मोठे संकट कोसळण्याची शक्यता आहे. येथे गटाराचं सांडपाणी थेट घराच्या भिंतीत झिरपत आहे. सततच्या ओलाव्यामुळे या भिंती कमकुवत झाल्या असून कधीही कोसळू शकतात आणि यामध्ये जीवितहानी होण्याची भीती व्यक्त केली जाते. या संदर्भात येथील रहिवाशी शहजादभाई हाजमी यांनी एस वॉर्ड कार्यालयाकडे अनेक वेळा तक्रार केली आहे, मात्र प्रशासनाकडून याची कुठलीही दखल घेतली गेलेली नाही.
साहेब, हे बघा, ही कंडिशन आहे. या कंडिशनमध्ये आम्ही कसा राहायचा? आणि समोरची भिंत पडली का लहान लहान पोरं राहतात खालच्या बाजूला, त्यांच्यावरती काही जीवितहानी झाली तर कोण जबाबदार राहणार आहे, मला सांगा ना साहेब. आज हे 4 महिने झाले आम्ही कंप्लेंट करून, हे चौथा महिना चालू आहे, पण काही दखल घेतलेली नाही आहे. एक लक्षात ठेवा, उद्या काय झालं तर ह्याच्या जबाबदार कोण राहील आम्हाला ते सांगा साहेब. आणि हे काम कधी करून देता हे आम्हाला कळवा.
तक्रारींचं केवळ लेखी स्वरूपात नोंद घेतली जाते, पण प्रत्यक्ष कारवाई मात्र अद्याप झालेली नाही. दुसरीकडे टेंभीपाड्याकडून गावदेवी माता मंदिराकडे जाणाऱ्या नागरिकांनाही या दुर्गंधीयुक्त आणि साचलेल्या पाण्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात ही स्थिती अधिक बिकट होण्याची चिन्ह निर्माण झाले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर येत्या काळात ही भिंत कोसळून एखादी दुर्घटना झाली तर त्याला जबाबदार कोण असेल, असा थेट सवाल स्थानिक नागरिक प्रशासनाला करत आहेत. वेल स्ट्रक्चर्ड पायाभूत सुविधा आणि तत्पर प्रतिसाद ही नागरी प्रशासनाची जबाबदारी असते, मात्र येथे ती कुठेच दिसत नाही. आता बघायचं एवढंच की प्रशासन जागं होतं का एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच हलतं. आधार भिंती बांधल्या जातात, पण याच भिंतींची वेळोवेळी डागडुजी होत नसल्याने या भिंतींकडे पालिका दुर्लक्ष करते आणि या आधार भिंती कोसळल्याने अनेक निष्पापांचे बळी देखील याआधी गेलेले आहेत. असाच काहीसा प्रकार आता भांडूपच्या गावदेवी परिसरात घडण्याची भीती व्यक्त केली जाते. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.